हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण चहाबरोबर जी खारी खाल्ली जाते ती आज आपण खारी बघणार आहे. खारी तयार करण्यासाठी आपण या वाटीने दीड वाटी मैदा चाळून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण चवीसाठी एक चमचा मीठ आणि एक चमचा आपण ओवा हातावरती चुरडून यामध्ये टाकत आहे. यामध्ये आपण चार चमचे तेल टाकत आहे. जेवणासाठी आपण जे तेल वापरतो तेच तेल मी या ठिकाणी घेतलेले आहे. तेल आपण गरम वगैरे काही केलेले नाही आहे, तेल आपण असेच थंड जेवणासाठी जे वापरतो तेच घेतलेले आहे. चार चमचे तेल आपल्याला पिठामध्ये चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. मीठ, ओवा आणि तेल पिठामध्ये आपल्याला चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे दोन्ही हाताने आपल्याला पीठ चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये थोडे थोडे पाणी घेऊन आपण मैद्याचे पीठ मळून घेणार आहे. तर या ठिकाणी आपण खारी तयार करण्यासाठी मैद्याचे पीठ वापरलेले आहे. गव्हाचे पीठ वापरूनही आपल्याला अशा पद्धतीने खारी तयार करून घ्यायला येईल. पीठ मळण्यासाठी आपण पाणी जास्त वापरणार नाही, तर थोड्या थोड्या पाण्यामध्ये आपण पीठ मळून घेणार आहे. तर पीठ आपल्याला घट्टसर असे मळून घ्यायचे आहे. लागेल असे थोडे थोडे पाणी घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. आता हे मळून घेतलेले पीठ आपण झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे आपण पीठ मुरण्यासाठी ठेवणार आहे. एका वाटीमध्ये चार चमचे मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण तीन ते चार चमचे साजूक तूप घालत आहे. तूप आणि मैदा आपल्याला चांगला एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने चमच्याने आपण मैदा आणि तूप चांगले एकत्र मिक्स करून घेतलेले आहे. मैद्याचे पीठ मळण्यासाठी आपण एक वाटी पाणी घेतलेले, त्यातील पाऊण वाटी पाणी आपण मैद्याचे पीठ मळण्यासाठी वापरलेले आहे. मैद्याचे पीठ मळून आपण दहा पंधरा मिनिटे ठेवले होते. ते मळून घेतलेले पीठ आपण परत एकदा एक दोन मिनिटे मळून घेत आहे. मळून घेतलेल्या पिठाचे आपण आता गोळे तयार करून घेत आहे. तर आपण चपातीला जेवढा गोळा घेतो तेवढा गोळा आपण घेऊन मळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पिठाचे गोळे तयार करून घेणार आहे. मळून घेतलेल्या पिठाचा असा वरील भाग आतमध्ये घालून असे तीन चार वेळा करून आपण गोळा तयार करून घेणार आहे. तर मळून घेतलेल्या पिठाचे चार गोळे तयार झालेले आहेत आणि ते आपण अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. मळलेल्या पिठाचे चार गोळे तयार झालेले आहेत. आता एक गोळा घेऊन आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने आपण लाटून घेणार आहे.
गोळ्याला थोडेसे मैद्याचे पीठ लावून मी लाटून घेत आहे. तर मी लाटण्यासाठी फक्त पहिल्यांदाच पीठ लावून लाटून घेत आहे. जर पीठ न लावता लाटून घेता येत असेल तर त्या पद्धतीने लाटून घ्या. मी थोडेसे पीठ लावून लाटून घेत आहे. तर आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचे आहे. अलटीपलटी करून आपण दोन्ही बाजूंनी पोळी लाटून घेणार आहे. तर अशी पातळ पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. मळलेल्या पिठाचे चार गोळे तयार झालेले आहेत. तर चारही गोळे आपण लाटून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व चारही पिठाचे गोळे लाटून घेतलेले आहेत. लाटून घेतलेली एक पोळी आपण आता घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपण आता जे मगाशी तयार करून ठेवलेले चार चमचे मैदा आणि चार चमचे साजूक तूप तयार करून आपण ठेवले होते ते मैद्याचे पीठ आणि तूप आपण आता चमच्याने एकत्र करून लाटून घेतलेल्या पोळीवरती सगळीकडे पसरवून लावून घेत आहे. तर तूप आपल्याला सर्व पोळीला चांगले पसरवून लावून घ्यायचे आहे. तूप सगळीकडे पसरवून घेतल्यानंतर त्याच्यावरती आता आपण थोडेसे मैद्याचे पीठ पसरवून टाकून घेत आहे. तूप सगळीकडे पसरवून घेतल्यानंतर आणि मैद्याचे पीठ असे थोडे थोडे करून टाकून घेतल्यानंतर याच्यावरती आपण आता दुसरी लाटून घेतलेली पोळी लावून घेत आहे. तर अशी आपल्याला मैद्याच्या पोळीवरती दुसरी पोळी वरच्यावर लावून घ्यायची आहे. खालच्या पोळीवर आपल्याला दुसरी पोळी अशी लावून घ्यायची आहे. याच्यावरतीही आपल्याला मैद्याचे आणि तुपाचे जे आपण मिश्रण तयार करून ठेवलेले ते आपण याच्यावरती लावून घेणार आहे. तर सर्व पसरून झाल्यानंतर याच्यावरतीही आपण थोडासा मैदा थोडा थोडा करून आपण सर्व पोळीकडे पसरवून टाकून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व ज्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत त्या सर्व पोळ्यांना आपण याच पद्धतीने प्रोसेस करून पोळ्या तयार करून घेणार आहे. तर आपण आता तूप आणि मैदा टाकून घेतलेला, तर त्याच्यावरती आपण आता तिसरी पोळी अशी या पद्धतीने लावून चिकटवून घेत आहे. कडेने आपण थोडीशी पोळी चिटकवून घेतलेली आहे आणि याच्यावरती आपण तूप आणि मैदा लावून घेणार आहे. राहिलेली चौथी पोळी आहे तीही आपण याच्यावरती अशा पद्धतीने लावून घेतलेली आहे.
याच्यावरतीही आपण मैदा आणि तूप सगळीकडे पसरवून लावून घेत आहे. या पोळीवरतीही आपण सगळीकडे थोडा थोडा करून मैदा पसरवून टाकून घेणार आहे. चारही पोळ्या आपण अशा पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण तयार करून घेतलेली पोळी त्याची घडी अशा पद्धतीने घालून घेत आहे. चपाती तयार करत असताना आपण ज्या पद्धतीने घडी तयार करून चपाती केली जाते त्या पद्धतीने आपण पोळीची घडी करून ती आपण थोडीशी जरा हलक्या हाताने दाबून घेत आहे. या घडीलाही आपण तूप आणि मैदा लावून घेणार आहे. तर वाटीतील राहिलेला मैदा आणि तूप आहे ते सर्व आपण पसरवून लावून घेत आहे. तर तूप आणि मैद्याऐवजी आपण फक्त नुसते तेल लावले तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण तूप आणि मैदा सगळीकडे पसरवून लावून घेत आहे. पोळीला तूप आणि मैदा लावून घेतल्यानंतर पोळीची आपण अजून एक घडी तयार करून घेणार आहे. तर चपातीला आपण ज्या पद्धतीने घडीची चपाती तयार करून घेतो त्या पद्धतीने आपण तूप आणि मैदा लावून घडी तयार करून घेतलेली आहे. मैद्याचे पीठ लावून आपण लाटून घेणार आहे. तर पोळपाटावरती एवढी मोठी पोळी लाटता येणार नाही, त्यामुळे मी कट्ट्यावरतीच लाटून घेत आहे. तर पोळी आपल्याला पातळ अशी लाटून घ्यायची आहे. कलटीपलटी करून दोन्ही बाजूने आपण पोळी लाटून घेणार आहे. तर मी एकदाच पीठ लावून पोळी दोन्ही बाजूंनी लाटून घेत आहे. तर पोळी आपल्याला गोल लाटून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती गोल लाटून घेतो त्या पद्धतीने आपण पोळी लाटून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण चपाती ज्या पद्धतीने लाटून घेतो त्या पद्धतीने लाटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता लाटून घेतलेली पोळी आपण चाकूने तुकडे करून घेत आहे. तर आपल्याला चौकोनी उभी कशी खारी खायला आवडेल त्या पद्धतीने आपण कापून घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने उभी आणि आडवी खारी असते त्या पद्धतीने पोळीचे तुकडे करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व पोळीचे तुकडे करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व पोळीचे खारीच्या आकारागत तुकडे तयार करून घेतलेले आहेत. खारी आपण तेलामध्ये तळून घेणार आहे. त्यासाठी आपण कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण तळण्यासाठी तेल सोडलेले आहे. तेल गरम झाले की गॅस आपण बारीक करून घेणार आहे आणि मीडियम गॅसवरती आपण खाऱ्या तळून घेणार आहे. तेलामध्ये जेवढी खारी तळण्यासाठी बसेल तेवढी आपण खारी तळण्यासाठी सोडणार आहे. खारी तळण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो. आपण मीडियम गॅसच्या आचेवरती खारी तळून घेणार आहे. खारी आपण दोन्ही बाजूंनी कलटीपलटी करून तळून घेणार आहे.
आणि खारी अशी दोन्ही बाजूंनी तळून झाल्यानंतर आणि असा सोनेरी कलर आल्यानंतर आपण खारी काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व खारी तळून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व खारी तळून घेतलेली आहे आणि दीड वाटी मैद्यापासून डिश भरून खारी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण घरामध्येच चहासोबत खाण्यासाठी ओव्याची खारी तयार केलेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंटसुद्धा करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.